वृश्चिक राशीच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी अत्यंत खास ठरणार आहे. काहींना नशिबाची मोठी साथ मिळेल, काहींसाठी प्रेम आणि नाती नव्या टप्प्यावर जातील आणि काहींना मिळेल आध्यात्मिक शांतीचा अमूल्य अनुभव. पण सावध रहा, काही ग्रहस्थिती सूचित करते की एक चुकीचा निर्णय मोठा बदल घडवू शकतो. ग्रहस्थिती. या महिन्यात सूर्य तुमच्या बाराव्या स्थानी भ्रमण करीत आहे, ज्यामुळे मानसिक चढउतार आणि खर्चात वाढ दिसेल. मात्र बुध आणि शुक्र तुमच्या राशीत असल्यामुळे आत्मविश्वास, आकर्षण आणि संवादक कौशल्य वाढेल. मंगळ ग्रह तुमचा स्वामी असून तो तुमच्या सातव्या भावात सक्रिय आहे. यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक नात्यांमध्ये ऊर्जा वाढेल. गुरुचा प्रभाव आर्थिक लाभ आणि प्रतिष्ठा वाढवेल. करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात कामात प्रगतीचा काळ सुरू होईल. नवीन प्रोजेक्ट, नवीन जबाबदाऱ्या आणि संधी मिळतील. तुमच्या मेहनतीचं फळ महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नक्की मिळेल. विद्यार्थ्यांसाठी ग्रहस्थिती लाभदायक आहे. नवी शिकवणी, परीक्षा आणि स्पर्धांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमसंबंधात भावनिक जवळीक वाढेल. अविवाहित वृश्चिक राशींसाठी नवा प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतो. जोडप्यांमध्ये संवाद वाढवणं गरजेचं, छोट्या गैरसमजांवर वाद वाढू शकतो. जर तुम्ही नातं सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर हा योग्य काळ आहे. ट्रस्ट आणि पेशन्स हे दोन शब्द या महिन्याचे मंत्र आहेत. घरगुती जीवन आणि आरोग्य. घरात वातावरण सौहार्दपूर्ण असेल, पण वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. महिन्याच्या मध्यात थोडं तणावाचं वातावरण होऊ शकतं, पण संयम ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, डोकेदुखी आणि पचनासंबंधी त्रास होऊ शकतो. पाण्याचं प्रमाण वाढवा आणि झोप पूर्ण घ्या. योग, ध्यान आणि हलकं व्यायाम तुमचं आरोग्य संतुलित ठेवतील. वरिष्ठ नागरिक. वृश्चिक राशीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी हा महिना आध्यात्मिक शांती आणि आत्मविश्लेषणाचा काळ आहे. जुने मित्र भेटतील, जुन्या आठवणींनी मन प्रसन्न होईल. आरोग्य टिकवण्यासाठी चालणी, श्वसन व्यायाम आणि ध्यान यावर भर द्या. कुटुंबातील तरुण सदस्यांशी संवाद ठेवा, त्यांना तुमच्या अनुभवातून शिकायला मिळेल. भाग्य, अध्यात्म आणि उपाय. या महिन्यात भाग्य तुमच्या बाजूने आहे, पण संयम राखा. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ओम नमः शिवाय जप करणे शुभ ठरेल. प्रत्येक मंगळवारी हनुमान मंदिरात दीप लावा. ज्येष्ठ व्यक्तींना अन्नदान केल्यास ग्रहबाधा कमी होईल आणि भाग्यवृद्धी होईल. विशेष सल्ला. या महिन्यात आत्मविश्वास आणि संयम तुमची मोठी ताकद असेल. प्रत्येक निर्णय घाईत न घेता विचारपूर्वक घ्या. नकारात्मक लोकांपासून दूर रहा आणि स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा. जर काही गोष्टी विलंबाने घडत असतील तर घाबरू नका, वेळ तुमच्या बाजूने आहे. तर वृश्चिक राशीच्या मित्रांनो, हा नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी नवे पर्व घेऊन येतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल Subscribe करायला विसरू नका. पुढील राशी भविष्यांकरिता बेल आयकॉन दाबा आणि सतत जोडलेले रहा. श्री स्वामी समर्थ.